अमरावती जिल्ह्यातील वरुड वन्य प्राण्यांनी नुकसान केलेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी, तसेच खोटे पंचनामे करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी यासाठी शेतकरी बीडकर भगिनींचे सुरू असलेल्या आमरण उपोषणाचा आज सातवा दिवस असून अजूनपर्यंत तोडगा न निघाल्याने अनेक संघटनांनी पाठिंबा घोषित केला. तर मुलीची प्रकृती खालावल्याने मंगळवारला अनेक संघटना करणार रास्ता रोको आंदोलन. प्राप्त माहितीनुसार अनेक कृषी पुरस्कार प्राप्त दोन शेतकरी मुली 10 जून पासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्या आहेत. दरम्यान उपोषणकर्त्या शेतकरी मुलींची दयनीय अवस्था असून मध्यरात्री 3 वाजता भर पावसात त्या भिजून कुडकुडत आमरण उपोषण करीत होत्या. मात्र यावेळी प्रशासनाकडून कोणतीच खबरदारी घेतल्या गेली नाही. बुधवारला उपोषण मंडपाला लागूनच आठवडी बाजार असल्याने अनेक दारुड्या लोकांनी त्यांना त्रास दिला. रात्रीच्या अंधारात त्या मंडपात दोघीच बहिणी एकमेकांना मिठी मारून बसल्या होत्या. मात्र साधा एक पोलीस कर्मचारी सुद्धा त्यांच्या सुरक्षेसाठी नव्हता. अखेर त्या मुलींनी 112 वर दूरध्वनी केल्यानंतर रात्री 12:30 वाजता एक कर्मचारी पाठवण्यात आला. अशा परिस्थितीत या मुलींनी कोणत्याही क्षणी आत्मदहनाचा इशारा दिल्याने काही अप्रिय घटना घडल्यास याला प्रशासन सर्वस्वी जबाबदार असल्याचे बीडकर भगिनी म्हणाल्या. आणि महिला हक्कासाठी अनेक वेळा प्रसिद्धी झोतात असणाऱ्या संघटना तरी तेव्हा काय करून घेणार? तालुक्याच्या पुसला गावातील रहिवासी असलेल्या सुशीला बीडकर व बेबी बीडकर या दोन शेतकरी बहिणींनी जंगलालगत असलेल्या शेतातील पिकांचे वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीपोटी 17 ऑक्टोबर रोजी केलेल्या मूळ पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई द्यावी, तसेच हा मूळ पंचनामा बदलून नुकसानीची रक्कम कमी करून खोटा पंचनामा तयार केला, त्यावर कृषी सहाय्यक व आमच्या खोट्या सह्या केल्या, तो खोटा पंचनामा तयार करून खोट्या सह्या करणाऱ्या संबंधित दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी व आजपर्यंत न्याय मिळवण्यासाठी झालेल्या खर्चाची पूर्ण रक्कम द्यावी या मागणीसाठी गेल्या 10 जून पासून स्थानिक तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण प्रारंभ केले असून या उपोषणाच्या सातव्या दिवशी सुद्धा तोडगा निघू शकला नाही. दरम्यान या उपोषण मंडपाला वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पलता बेंडे, नायब तहसीलदार सुदर्शन शहारे, पंकज चव्हाण, शेतकरी संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल बदखल, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराडे, शेतकरी संघटनेचे नेते दिलीप भोयर, निळकंठ यावलकर, गणेश कुसराम, माजी पंचायत समिती सभापती विक्रम ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पावडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख रवींद्र कुबडे, माजी तालुका प्रमुख विनोद डहाके, ज्येष्ठ शिवसैनिक संजय होले, आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील बेले, प्रहारचे डॉक्टर महेंद्र राऊत, बिरसा मुंडा क्रांती दलाचे कमल नारायण उईके, वंचित बहुजन आघाडीचे रवींद्र डोंगरे, ग्राहक पंचायतचे प्रकाश पोकळे, डॉक्टर मीना बंदे, ताराबाई बारसकर यासह अनेक संघटना व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी भेटी दिल्या असून पाठिंबा घोषित केला असून मंगळवारला रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. Bureau reporter Suvarna Patil, Navswarajya news संपादक.
मी कुमारी सुशीला दशरथराव बिडकर आणि ही माझी लहान बहीण बेबी दशरथराव बिडकर. आम्ही मुक्काम पोस्ट पुसला, तालुका वरुड, जिल्हा अमरावती इथे राहतो आणि 10/6/2024 पासून आम्ही उपोषणावर आहे. आम्हाला आजचा आमचा सातवा दिवस आहे. आम्ही उपोषण याच्यासाठी करत आहे की 17/10/2023ला वन्य प्राण्यांनी केलेला पीक नुकसानीचा पंचनामा बदलून खोटा पंचनामा केला आणि कृषी सहाय्यक आणि शेतकऱ्याची म्हणजे आमची खोटी सही वन विभागाने, अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मारली व खोटा पंचनामा तो वरिष्ठांकडे सादर केला आणि त्यानुसार आमच्या पासबुकामध्ये पैसे आले. तर त्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ सरकार दरबारी गेलो, परंतु आम्हाला कुठेही न्याय भेटला नाही, कुठेही न्याय भेटला नाही. म्हणून आता आम्ही जीवावर उद्धार होऊन 10/6/2024 पासून उपोषणावर बसलो. जर आम्हाला न्याय भेटला नाही व दोषी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही किंवा माझा उपोषणकर्त्याचा जो खर्च आम्हाला लागला त्यांच्या त्रासामुळे तो आम्हाला भेटला नाही आणि माझी उर्वरित रक्कम जर आम्हाला भेटली नाही तर आम्हाला या सर्व गोष्टीला कंटाळून मग आम्हाला आत्महत्या करावी लागेल. आणि याला वन खात्याचे सर्व क्लास 4 ते क्लास 1 ऑफिसर आणि पूर्ण शासन आणि प्रशासन जबाबदार राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.